शिर्डी नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 3 मध्ये मोठी रंगत पाहावयास मिळत असून अनेक इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. या प्रभाग क्रमांक 3 मध्ये आता मोठा जनसंपर्क असलेले सागर कोते यांच्या पत्नी सौ भाग्यश्री सागर कोते या निवडणूक रिंगणात उतरणार असून या प्रभागात त्या उमेदवारी करणार असल्याचं निश्चित झालंय. उच्च शिक्षित व सक्षम उमेदवार म्हणून जनतेतून झालेल्या मागणीनं आता सौ भाग्यश्री सागर कोते या प्रभाग क्रमांक 3 मधील संभाव्य उमेदवार असल्याने या प्रभागात त्यांना जनतेचा मोठा प्रतिसाद मिळेल अशी चर्चा ग्रामस्थांमधून होत आहे. विशेष म्हणजे या भागात वैयक्तिक सागर कोते यांचा गेल्या 10 वर्षापासून कालिकानगर, द्वारकानगर, राजगुरुनगर व इतर उपनगरात मोठा युवा वर्ग त्यांच्या पाठीशी असल्यानं ही उमेदवारी महत्त्वाची ठरणार आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.